नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुप्ताई डेअरी फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं तर मी पारठ्या गाया घेऊन दुग्ध व्यवसाय सेट केलेला आहे. तर आपण आज त्या पारठ्या गाया घेतल्यानंतर त्या गाप कशा घालवायच्या त्याविषयी आज आपण थोडी चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर चला मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आपण ज्या पारठ्या गाया आणलेल्या आहे तर सुरुवातीला आपण त्यांना जंताचा डोस देणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर गायी आणल्या आणल्या आपण त्यांना चांगल्या कंपनीचं जंताचं औषध असेल नाही तर गोळी असेल, काही पण देऊ शकता आपण. पण मी जे दिलेलं आहे ते विरबॅक कंपनीची हायटेक जी गोळी आहे तर ती गोळी मी दिली होती. तर खूप छान रिझल्ट आहे मित्रांनो त्या गोळीचा. आणि जंताची गोळी दिल्यानंतर आपण काय करायचं मित्रांनो, तर वीरबॅक कंपनीचंच मिनरल आणायचं मित्रांनो, कारण वीरबॅक जी कंपनी आहे तिचा <clears throat> result खूप छान आहे मित्रांनो. तर मी जे तुम्हाला सांगणार आहे ते ते मला जे अनुभव आलेले आहेत तेच मी सांगणार आहे. मी आज 3 वर्षापासून या दुग्ध व्यवसायामध्ये आहे मित्रांनो. खूप प्रयोग करून पाहिले, दुसऱ्या कंपनीचं पण प्रोडक्ट वापरून पाहिले मित्रांनो, पण जे मला जे अनुभव आले मी तेच तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर विरबॅक कंपनीचे सर्वच प्रोडक्ट खूप छान आहे मित्रांनो. थोडा पैसा जास्त जाईल पण रिझल्ट एक नंबर आहे मित्रांनो. तर मिनरल मिक्सचर आपण एका दिवसाला 100 ग्रॅम द्यायचं मित्रांनो. आणि एक 5 किलोची पिशवी जर आणली तर भरपूर होऊन जाते. गाब जाईपर्यंत, गाब गेल्यानंतर पण तुम्ही घालू शकता. आणि म्हणजे गाईला मित्रांनो आपण हे मिनरल दिल्यामुळे जे फॉस्फरसची कमतरता असेल सर्व तिच्या गरजा पूर्ण होतात मित्रांनो. या मिनरलमध्ये सर्व घटक असतात. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे खाद्य पण चांगलं देणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आपल्याला मी जे चारतो सरकी पेंट चारतो मित्रांनो आणि मक्का भरडा, तर खूप छान रिझल्ट आहे मित्रांनो दोन्हीचा पण.
आपल्याकडं कांडी पेंट पण असते, पण गाभण गेल्याच्या नंतर आपण चारतो ती. पण सुरुवातीला आपण मक्का भरडा आणि सरके पेंटच देतो मित्रांनो. तर मित्रांनो, या गायी रिपीट होण्याचं कारण म्हणजे आपलं व्यवस्थापन. व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तर गाय रिपीट होतच नाही मित्रांनो. तर या व्यवस्थापनामध्ये आपला चारा असेल, खाद्य असेल, खूप बारीक लक्ष ठेवावं लागतं मित्रांनो ह्या गाई धंद्यामध्ये. गाई माझावर आल्यावर वेळेवर भरल्या गेलीच पाहिजे, असे खूप बारकावे मित्रांनो ह्या धंद्यामध्ये. आणि मित्रांनो, या सगळ्यामध्ये महत्त्वाचं, खूप महत्त्वाचं म्हणजे चारा व्यवस्थापन. तर हे पहा, आपलं मेथी घास असतो, काही गवत पण असतं. आपल्याकडं गवत भरपूर आहे नदीच्या कडाला, त्यामुळे गवत पण असतं खूप. थोडं गवत, थोडा मेथी घास आणि वाळलेल्या चाऱ्याला पण खूप महत्त्व आहे मित्रांनो. तर आपण असा भूस स्टॉक करून ठेवतो मित्रांनो. तर हे सोयाबीनचं भूस आहे. आता गव्हाचा सीजन येईलच थोड्या दिवसात, तर गव्हाचं पण भूस घेऊन ठेवतो आपण. तर वर्षभर आपल्याला भूस पुरेल असं या हिशोबानं आपण भूस गोळा करतो मित्रांनो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. तर कशा वाटल्या आपल्या गाई? पारठ्या गाई घेऊन आपण ह्या सर्व धंदा चालू केलेला आहे मित्रांनो. स्वस्तात 1.5-1.75 लाखामध्ये आपण सुरुवातीला स्टार्ट केलं होतं हे. 1 लाखभर रुपये आपल्याला ह्या <clears throat> मुक्त गोठ्यासाठी गेले असतील. तर सांगा मित्रांनो, कसा वाटला गोठा? आता गायींची खायची लगबग चालू आहे इथं, म्हणजे आता कुट्टी करायची आणि त्यांना टाकायचं. आता 4 वाजले असतील. पहा, गाई सगळ्या दावणीजवळ येऊन थांबल्या. तर सगळा TMR करून टाकतो आपण. कुट्टी केली का त्याच्यावरच आपण भूस टाकतो. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आपला पाहिला असेल, सर्व व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. त्याच्यामध्ये मी सगळं काही सांगितलेलं आहे, मी कसा TMR करून टाकतो ते सगळं मिक्स करून टाकतो.
तर मित्रांनो, असं जर व्यवस्थापन आपण केलं तर गाई एक महिन्याच्या आत व्हीटवर येते मित्रांनो. आणि माझावर आल्यानंतर आपण सलग 2 दिवस भरवायचे मित्रांनो गाय. आणि गाय भरवताना भरवून झाल्यानंतर आपण भरवायच्या आधी पण देऊ शकता, नाही तर भरवायच्या टायमाला पण देऊ शकता. म्हणजे जे हार्मोनचं इंजेक्शन आहे ते रिसेप्टल नावाचं इंजेक्शन आहे मित्रांनो, नाहीतर कुर्लान जे इंजेक्शन आहे ते पण देऊ शकता. MSD कंपनीचं येतं मित्रांनो हे दोन्ही पण खूप छान रिझल्ट आहे मित्रांनो. तर हे पण देणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. गाय भरवताना थोडं कमी टक्केवारीचंच इंजेक्शन भरवायचं मित्रांनो, कारण त्याच्यामध्ये राहण्याचं प्रमाण जास्त असतं. आणि हार्मोनचं इंजेक्शन पण देणं गरजेचं आहे मित्रांनो. ते भरवायच्या आधीच द्यावं लागतं, पण डॉक्टर अवेलेबल नाही होत आपल्याकडे, त्यामुळे आपण ज्यावेळेस भरवतो त्यावेळेसच दिलं तरी चालतं मित्रांनो. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो.